नमस्कार, golden food recipes and व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपल्याकडे आहे गवार आणि गवारीच्या दोन प्रकारे आपण भाज्या करणार आहोत. मुलांना थोडीशी गोडसर भाजी आवडते आणि मोठ्यांसाठी तिखट झणझणीत आपण भाजी करणार आहोत. तर गवार निसण्यासाठी तिची शेंड्याची साईड आणि बुडखाकडची साईड काढून घ्यायची आणि या पद्धतीने गवार निसून झालेली आहे आपली. आणि त्याच्यानंतर ती छान अशी धुवून घ्यायची आहे दोन पाण्याने मस्त अशी. आणि तोपर्यंत गवार निसत होतो तोपर्यंत आपल्याकडे पाणी कढईमध्ये छान उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये ही गवार घालून घेऊयात आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला ही गवार चांगली उकडून घ्यायची आहे. तर एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते, गवार जशी उकडायला लागेल आपण ही गवार दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, तरी देखील या गवारीच्या पाण्यावरती एक तवंग येतो, तो तवंग काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता हे पहा या पद्धतीने. हां, हा जो कचरा आहे तो गवारीतला काढून घ्यायचा आणि मग झाकण ठेवून मंद ते मध्यम आचेवरती उकडून घ्यायची. वाटणासाठी तव्यावरती शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आपण भाजून घेतल्यात, त्याच्यासोबत आलं आणि लसूण देखील आपण भरपूर याच्यामध्ये घालणार आहोत आणि कोथिंबीर देखील. हे तिखट झणझणीत गवारीचं वाटण आहे. तर एक पळी तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग परतून घेतलं आहे, कढीपत्ता देखील घालून घ्यायचा आहे. तेलामध्येच हळद घातलेली आहे आणि जे वाटण आपण करून घेतलं ते वाटण देखील याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. वाटण छान परतलं की याच्यामध्ये आपण उकडलेले गवार घालून घेऊयात. ही गवार आहे स्पायसी अशी झणझणीत मोठ्यांसाठी. आपण ज्या हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत त्या तिखट मिरच्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. तर गवार घालून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये लगेचच आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि भाजीला छान असं मिक्स करूयात आणि पुन्हा झाकण ठेवून आपल्याला ही भाजी दोन तीन मिनिट मंद ते मध्यम आचेवरती शिजून द्यायची आहे, कारण ही जी गवार उकडून घेतली होती ती या मसाल्यामध्ये चांगली मिक्स झाली पाहिजे. मस्त अशी रसरशीत आपली स्पायसी तिखट झणझणीत अशी गवारीची भाजी तयार होते. डब्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे ही गवारीची भाजी. चपाती कुठल्याही प्रकारच्या भाकरीसोबत, फुलके, रोटीसोबत खूप छान लागते. तर चला ही दुसरी गवारीची भाजी बनवू. त्याच्यासाठी कमी तिखट असलेल्या मिरच्या, भरपूर लसूण आणि आलं घेतलं आहे. ते वाटण आपण वाटून घेतोय. तोपर्यंत जी पहिली गवार आहे ती आपली तयार झालेली आहे. पहा या पद्धतीने मी गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी एकदा मिक्स करते आणि याच्यामध्ये आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालूयात आणि कोथिंबीर घातल्यानंतर मी पुन्हा एकदा ही गवारीची भाजी मिक्स करणार आहे, जेणेकरून घातलेली कोथिंबीर काळी पडू नये. मस्त अशी स्पायसी झणझणीत गवारीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला मी प्लेटमध्ये सर्व करून दाखवते. दिसायला देखील अतिशय उत्कृष्ट दिसते, तशी चवीला देखील अतिशय दर्जेदार झालेली आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने मस्त झटपट होणारी साधी सिंपल पण चवीला अतिशय भन्नाट लागणारी ही तिखट झणझणीत गवारीची भाजी नक्कीच करून पहा. फक्त याच्यामध्ये शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मस्त अशा भाजून घ्यायच्या, कारण कच्चे शेंगदाणे कच्च्या हिरव्या मिरच्यांनी चव भाजीची तेवढी म्हणावी तेवढी चांगली होत नाही, म्हणून हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर मस्त अशी आपली झणझणीत गवारीची भाजी तयार झालेली आहे, स्पेशली मोठ्यांसाठी. आणि आता करणार आहोत आपण छोट्यांसाठी मस्त अशी गोड आणि थोडीशी तिखट, म्हणजे तिखट कमी तिखट मिरची आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. ती कमी स्पायसी असणार आहे आणि थोडीशी छान अशी आम गोड लागणार आहे. तर चला, मस्त ही भाजी तयार झाली आहे. दिसायला छान दिसते ना, तशी चवीला अतिशय उत्कृष्ट ती झालेली आहे. तर दुसऱ्या भाजीसाठी आपण वाटण करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण कमी तिखट मिरच्या घातलेल्या आहेत, भरपूर लसूण आणि आलं घालायचं आहे. जशी तुमची मुलं खात असेल तसं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर येथे तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, हिंग परतून घेतलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता देखील घालायचा आहे. कढीपत्त्याने भाजीला चव छान येते. तर चला, याच्यामध्ये आता आपण हळद देखील घालूया तेलामध्ये, जेणेकरून आपल्या भाजीचा कलर मस्त असा छान होईल. आणि लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट काश्मीरी लाल तिखट आहे कलरसाठी. भाजलेली जिरे पूड घालायची आहे, धने पावडर घालायची आहे आणि कांदा घालायचा आहे याच्यामध्ये. कांद्याला लाल करायचं नाही, फक्त तो शिजवून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करायचं आहे. आणि ही मस्त फोडणी थोडीशी सुकी वाटते म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी घालताना मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं घालायचं आणि विसळून याच्यामध्ये घालून घ्यायचं. मस्त तेल सुटेपर्यंत कांदा छान असा शिजला गेला की गवार घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. भाजी अशी मस्त मिक्स करायची, जेणेकरून जो आपली फोडणी आहे कांदा आणि मसाले याच्यामध्ये ती चांगली कोट होईल. मस्त गवारीमध्ये हा मसाला चांगला मुरला जाईल, त्याच्यासाठी मंद आचेवरती भाजी आपण शिजून देणार आहोत. आता मी थोडीशी जागा करते आणि याच्यामध्ये एक मस्त असा गुळाचा छान खडा घालायचा आहे. यानेच आपली भाजी होणार आहे गोड छानशी, खूप छान लागते भाजी, मुलांना खूप आवडते. तुम्ही देखील तुमच्या मुलांना या पद्धतीने थोडासा गूळ घातलेली मस्त अशी भाजी करून द्या. नक्कीच डब्यातली भाजी कधीच गवार न खाणारे मुलं फिनिश करतील. झाकण ठेवून हे पहा, मी तुम्हाला आता दाखवते की त्या गुळाचं किती पाणी सुटलेलं आहे. मस्त रसरशीत ही भाजी आपली तयार होणार आहे. तर गुळाचं पाणी जे सुटलेलं आहे तर त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा भाजी मिक्स करतो आणि जे गुळाचं पाणी सुटलं आहे ते पाणी देखील आपल्याला या गवारीमध्ये पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला भाजी गवारीची शिजवून द्यायची आहे. गवार आपली ऑलरेडी उकडलेली आहे, तरी देखील आपल्याला हे गुळाचं सुटलेलं पाणी त्याच्यामध्ये छान असं आटवून घ्यायचं आहे. म्हणजे ही गवार एकदम गोड आणि थोडीशी तिखट खूप छान लागते. स्पेशली मुलांच्या डब्यासाठी ही भाजी खूप छान पर्याय आहे. नक्कीच तुम्ही एकदा करून पहा. आणि ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर नेहमीप्रमाणेच कोथिंबीर आपण सजावट सजावटीसाठी घातली, ती काळी पडू नये म्हणून भाजीमध्ये ती मिक्स देखील करून घेतली. गॅस बंद केलेला आहे. मस्त अशी आपली गवारीची भाजी छान मिक्स करूयात. आणि तर मी म्हणत होते, ही स्पेशली गवारीची भाजी थोडीशी तिखट आणि भरपूर अशी गोड मुलांना खूप आवडते. नक्कीच तुमच्या मुलांना स्कूल टिफिनमध्ये एकदा देऊन पहा, नक्कीच ही भाजी खूप आवडीने खातील. तर चला, मस्त अशी गोड गवारीची भाजी देखील आपली तयार झालेली आहे. आज आपण दोन पद्धतीच्या भाज्या गवारीच्या केल्या. एकाच वेळेस तुम्ही या पद्धतीने स्पायसी आणि गोड अशी दोन प्रकारच्या भाज्या मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब तेवढं जाता जाता करून जा. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.